आज बाजार उघडताच असं नेमकं काय झालं की ज्यामुळे सोनं तोंडावर आपटलंय? आज सोन्याच्या भावामध्ये असा किती रुपयांनी बदल झालाय ज्यामुळे अचानक ग्राहकांची दुकानावरती प्रचंड झुंबड उडालेली आहे? सरकारनं असा कोणता निर्णय घेतलाय की ज्यामुळे बऱ्याच दिवसानंतर सोन्याचा भाव कंट्रोलमध्ये आलाय? ग्राहक अक्षरशः नाचू लागलेत. इतके दिवस सोन्याचे भाव बेलगाम घोड्यासारखे पळत होते, पण मात्र आता सोन्याच्या भावाला कुठेतरी ब्रेक लागताना आपल्याला पाहायला मिळतोय. संपूर्ण सराफा बाजारामध्ये एक उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय आणि सरकारच्या महत्त्वाच्या निर्णयामुळे आता सोन्याच्या भावामध्ये मोठी उलथापालथ झालेली आहे. दुकान उघडायच्या आधी लोक दुकानदाराच्या बाहेर रांगा लावून गर्दी करताना दिसत आहेत. जणू काही सोन्याचा पाऊस पडलाय. कारण की आज सकाळी जे घडलं त्यानं संपूर्ण भारताच्या बाजारपेठेमध्ये एकच धुमाकूळ घातलेली आहे. स्वतःच पंतप्रधान नरेंद्र मोदींनी एक मोठी घोषणा केली आहे ज्याने इतिहासातील सगळ्यात मोठी उलथापालथ होताना आता पाहायला मिळणार आहे. ही एक प्रचंड मोठी सुवर्ण संधी आहे. आता यामुळेच गर्दी होताना आपल्याला मार्केटमध्ये दिसत आहे. मग आजचा सोन्याचा भाव काय असणार आहे? आज सकाळपासूनच सराफांच्या दुकानामध्ये का नेमकी गर्दी होताना दिसते आणि का एवढं उत्साहाचं वातावरण तयार झालेलं आहे? कोणती मोठी सुवर्ण संधी आलेली आहे ज्यांनी आधी सोनं खरेदी केलं होतं आता ते लोक का रडत आहेत? या सगळ्या गोष्टींचा आढावा आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आजचा ताजा भाव नेमका काय आहे, दिवाळीपर्यंत सोन्याचे भाव कसे राहणार आहेत, भविष्यात सोन्याविषयी काय महत्त्वाची माहिती आलेली आहे, सर्व माहिती तुम्हाला देणार आहे. सोनं विकत घेण्याची खरंच ही मोठी सुवर्ण संधी आहे का आणि आज सोन्याच्या भावानं अशी किती बदल केलेत ज्यामुळे सोनं विकत घेण्यासाठी ही सुवर्ण संधी चालून आलेली आहे का? आज नेमकं सोनं कितीनं उतरलंय ज्यामुळे बाजारामध्ये अचानक गर्दी वाढली आहे? अखेर सोन्याच्या तेजीचा फुगा नेमका फुटलाय का? तुम्हाला दिवाळीच्या मुहूर्तावर सोनं विकत घेता येईल का? सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण आणि शेवटपर्यंत बघा. सोन्याच्या भावामध्ये जो काही अचानक बदल झालेला आहे तर यामागचे ताजे आकडे काय आहेत? अठरा कॅरेट सोनं, बावीस कॅरेट सोनं, चोवीस कॅरेट सोनं, एक ग्रॅम, आठ ग्रॅम, दहा ग्रॅम वजनाचं सोनं, महाराष्ट्रातले आणि भारतातले नेमके ताजे दर काय आहेत आणि जे तुम्हाला आज मोदीजींच्या घोषणेमुळे त्याचा नेमका काय फायदा झालाय, सगळं सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. आणि काही महत्त्वाच्या टिप्स देखील तुम्हाला देणार आहोत भविष्यामध्ये सोनं खरेदी करण्यासाठी, ज्यामुळे सोनं चांदी विकत घेताना तुम्हाला नक्की त्याचा फायदा होईल. त्यामुळे तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, सोनं आणि चांदीचे भाव हे दररोज बदलत असतात. मोदीजींच्या घोषणेमुळे हा जो बदल झालाय तो ऐतिहासिक आहे. सोन्याचा भाव चांगल्या पद्धतीने उतरणार आहे. आज जे तुम्हाला भाव सांगणार आहे त्याच्यातून तुमच्या लक्षात येईल की सोन्याचा जो उच्चांक होता त्यापेक्षा भाव किती जास्त घटले. तुमच्या मनात प्रश्न असेल की यानंतर भाव अजून उतरणार आहेत की वाढणार आहेत. काही जण म्हणतात दिवाळीपर्यंत सोनं दीड लाखापर्यंत जाईल, तर काही जण म्हणतात हे सोनं एक लाखाच्या खाली येईल. तथ्य काय आहे याचा एक खुलासा आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. सोन्याच्या बाजारामध्ये नेमका ट्रेंड काय चालू आहे तर बघा, एक गोष्ट लक्षात घ्या, सोनं चांदीचं जे काही विमान आहे ते रॉकेटसारखं वरच्या दिशेने उडत चाललेलं होतं, ते कधीच खाली यायला तयार नव्हतं. कोरोनासारखी महामारी सुद्धा सोन्याच्या किमतीला थांबवू शकली नाही. मग अचानक असं काय झालंय रात्रीतून की सोन्यामध्ये इतकी मोठी उलथापालथ झाली? आणि याचं एकमेव कारण आहे पंतप्रधान मोदींनी काल रात्री केलेली घोषणा. आणि या घोषणेमुळे बाजारामध्ये सकारात्मकता आलेली आहे का? सोन्याच्या किमतीमध्ये मोठी उलथापालथ झालेली आहे का? काल परवा ज्यांनी सोनं खरेदी केलं ते आज रडत आहेत का? ज्यांना खरेदी करायचं होतं ते खुश झालेले आहेत का? तुम्हाला आठवत असेल मागच्या महिन्यामध्ये चांदीचे भाव अठ्ठ्याण्णव हजार प्रति किलो होते. एक दिवसात तो एक लाख रुपयाला पार केला होता. पाहता पाहता सोनं एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार प्रति किलो चांदी झालं होतं. आज चांदी एक लाख छत्तीस हजार रुपये साधारणपणे प्रति किलो आहे. चांदीमध्ये महिनाभरामध्ये चाळीस हजार रुपयाची वाढ झाली. आता चांदीचा भाव आधी सांगण्यामागचा उद्देश कारण की चांदी आणि सोन्याचं फार मोठं कनेक्शन आहे. आता बघा, चांदीचा जो उच्चांक आहे तो गाठला गेलाय. सोन्यानं एक लाख सोळा हजाराचा उच्चांक तोडून एक लाख सतरा हजाराचा उच्चांक गाठलाय. पण तिथं सोनं टिकेल का किंवा सोनं खाली आलं तर रात्रीच ज्या घोषणेमुळे सोन्यामध्ये काय उलथापालथ झाली आहे का ते आपल्याला बघणं महत्त्वाचं आहे. रात्रीच्या घोषणेमुळे जे काही सोनं फुगलेलं आहे, सोन्याचे भाव फुगलेले आहेत, ते रात्रीच्या घोषणेमुळे कमी झालेले आहेत का ते बघणं गरजेचं आहे. कारण संपूर्ण सराफा बाजारामध्ये त्या ठिकाणी उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. गर्दी सकाळपासून वाढत चाललेली आहे. सोनं रिजेक्ट स्टेजमध्ये आलंय का की कशा पद्धतीनं सोनं आता पुढे जाणार आहे, मोदीजींच्या घोषणेमुळे कसं चित्र पालटलंय, तुम्ही सोनं खरेदी करायचं की थांबायचं, सगळं सविस्तर सांगतो. पण त्याआधी आजचे ताजे भाव हे तुम्हाला जाणून घेणं गरजेचं आहे. जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओमध्ये पुढे जाऊयात. आजच्या सोन्याच्या भावाचा विचार केला तर सोनं गगनाला भिडलेलं आहे. त्यामुळे प्रत्येकाच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतो की सोनं आता खरेदी करायचं की वाट बघायची, सोनं पडेल का, पडल्यानंतर आपण खरेदी करू की आता पटकन निर्णय घेऊन आपण सोन्यामध्ये गुंतवणूक करावी, असे अनेक प्रश्न तुमच्या मनामध्ये निर्माण होतात. दिवाळीपर्यंत नेमकं काय करायचं, कारण की लग्न सराईसाठी सोनं घ्यायचं असतं, गुंतवणुकीसाठी सोनं घ्यायचं असतं. जर तुम्ही काय या ठिकाणी काय निर्णय घ्याल तर लक्षपूर्वक ऐका. एक अंदाज असा सांगितला की हे सोनं दीड लाखापर्यंत जाऊ शकतं. आता एक असाही सल्ला देण्यात आला आहे की ज्यांना सोनं घ्यायचंय त्यांनी आजच्या आजच खरेदी करून टाकलेले योग्य असू शकतं. अशी एक माहिती देण्यात आली आहे की इतिहासात बघितलं तर दोन हजार नऊला सोन्याचा भाव हा जवळपास चौदा हजार होता, पुढे सोळा हजार होता, पुढे पंधरामध्ये तो वाढला, परत एकवीस हजार झाला, मग बत्तीस हजार झाला आणि आता तो एक लाख सोळा हजाराच्या पुढे निघून गेलाय. मग याचा अर्थ अजून जर वर्षभर आपण हे जर रेट असेच आपण जर थांबलो सोनं घेण्यापासून तर सोन्याचे रेट भरपूर पुढे जाऊ शकतात. मग आता ज्यांच्या घरी लग्न आहेत किंवा लग्न कार्यासारखे मोठे समारंभ आहेत तर साधारणपणे लग्न सराई जवळपास सुरू होणार आहे. त्याचबरोबर काहींना गुंतवणूक म्हणून सोनं घ्यायचं असेल तर त्यांनी नेमकं काय करायला पाहिजे, तर सोन्याचे तीन ते चार महत्त्वाचे पर्याय आहेत. त्या पर्यायांविषयी आपण आता चर्चा करणार आहोत की ज्यामुळे तुम्हाला स्वस्त सोनं मिळू शकतं. आता पहा, सोन्याचा भाव जेव्हा वाढेल तेव्हाच तुम्हाला फायदा मिळत असतो आणि ज्यांची सोनं आधी घेतले त्यांना आज ते खुश आहेत. पण ज्यांना घ्यायचं होतं, जे वाट पाहत होते कमी होईल सोनं, सोन्याचे भाव कमी होतील, पण ते कमी होताना काही दिसत नाही. त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावरती आज कुठेतरी दुःख पाहायला मिळतंय. तर आता पंतप्रधान मोदींनी जी काही घोषणा केली आहे त्या घोषणेचा अर्थ नेमका काय करायचा, त्याच्यामुळे सोन्याचा भाव कमी होणार आहे का, मग कोणत्या कोणत्या वस्तू स्वस्त झाल्या आहेत, त्यामध्ये सोन्याच्या यादीमध्ये नाव आलेलं आहे का? तर पहा, एक स्पष्टपणे सांगितलेलं आहे की यामध्ये जी खाद्यपदार्थ होती किंवा ज्या इलेक्ट्रॉनिक वस्तू होत्या, चारचाकी दुचाकी गाड्या होत्या, तर अशा काही सिलेक्टेड वस्तूंवरती जो काही कर होता जी एस टीचा, काहींचा अठ्ठावीस टक्क्यावरून बारा टक्के केला आहे, काहीचा अठ्ठावीस टक्क्यावरून अठरा टक्के केला आहे, तर काहीचा बारा अठरावरून दहा टक्के करण्यात आला आहे किंवा पाच टक्क्यावर करण्यात आलेला आहे. पण सोन्याचा जो आपण बघतो की सोनं हे दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. सोन्यामधली गुंतवणूक ही स्थिर गुंतवणूक म्हणून लोक त्यामध्ये गुंतवणूक करतायत आणि त्याचे भाव गगनाला भिडत आहेत. ठीक आहे, तर या परिस्थितीला नेमकं सोनं खरेदी करावं की थांबावं या संदर्भात आपण पुढे चर्चा करूयात आणि ते करण्यासाठी आपण दुसरे कुठले पर्याय आहेत का आपल्याकडे ते देखील या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. सोन्यामध्ये वाढत चाललेली गुंतवणूक, त्यामुळे सोन्याचे भाव गगनाला भिडलेले आहेत. सोनं इथून पुढं खरंच कमी होणार आहे का किंवा सोनं आणखीन वाढणार आहे? तर ह्यासाठी तुम्हाला तुम्हाला जर गुंतवणूक करायची असेल तर तुमचे जे कोणी आर्थिक सल्लागार असतील त्याचा सल्ला घेणं फार महत्त्वाचं आहे. सोन्यामध्ये गुंतवणूक करणं ही लाँग टर्मसाठी गुंतवणूक फार महत्त्वाची आहे. तुम्ही दोन चार महिन्याचा विचार करून सोन्यामध्ये गुंतवणूक करत असाल तर ते धोक्याची घंटा आहे. त्यामुळं सोन्यामध्ये गुंतवणूक करायची असेल, सोनं तुम्हाला खरेदी करायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला आर्थिक तुमच्या सल्लागाराची मदत घेणं किंवा त्यांचा सल्ला घेणं फार महत्त्वाचं आहे. कारण सोन्यामध्ये लोकांची गुंतवणूक जगभरामध्ये वाढलेली आहे. मोठमोठ्या बँकांनी देखील सोन्यामध्ये गुंतवणूक करण्याचं ठरवलं आहे. त्यामुळं रोजच्या रोज सोनं नवीन लेवलला जाऊन थांबत आहे. त्यामुळे सोनं कमी होईल या आशेने जर तुम्ही वाट बघत असाल तर त्याच्यामध्ये थोडीशी साशंकता आहे. सोनं हे ह्याच भावावर राहील किंवा त्यापेक्षा वरही जाऊ शकतं, कारण सोन्यामध्ये गुंतवणूक मोठ्या प्रमाणावर वाढत चाललेली आहे. आशा करतो की तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून माहिती मिळाली असेल आणि सोन्यामध्ये गुंतवणूक कधी करावी, का करावी आणि त्याचा किती वेट करावा या संदर्भात देखील तुमचे प्रश्न क्लिअर झाले असतील. काही आणखीन प्रश्न असतील सोन्याच्या भावासंदर्भात तर नक्की व्हिडिओला कमेंट करा, आपण उत्तर देण्याचा प्रयत्न करू. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.